अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वशीकरणासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. अशी एक वस्तू जी फक्त तुम्हाला तुमच्या जिभेवर किंवा तुमच्या तोंडात ठेवायची आहे. ही एक वस्तू तुम्ही तुमच्या तोंडात ठेवली तर तुम्ही म्हणाल ती समोरची व्यक्ती तुमची होईल. बऱ्याच वेळा असं होतं की ज्या व्यक्तीवरती आपण खूप प्रेम करतो किंवा ज्या व्यक्तीला आपण खूप जीव लावतो तीच व्यक्ती आपल्या आयुष्यातून दूर होते, तीच व्यक्ती आपल्यापासून दुरावते, तीच व्यक्ती आपल्याशी अबोला धरते. बऱ्याच वेळा जिथे आपण ऑफिसमध्ये काम करत असतो तर आपले बॉस आपल्याशी नीट वागत नाही, आपले बॉस सतत आपला अपमान करतात. बऱ्याच वेळा आपले जे कलीग असतात ते आपल्याला त्रास देतात. व्यवसाय करत असलो तरी बाजूचे कुणीतरी असे लोक असतात की त्या व्यवसायामध्ये अडथळे आणतात, काहीही करून आपल्याला अपयश आणण्याचा प्रयत्न करतात. बऱ्याच वेळा गिराईक लागत नाही, बऱ्याच वेळा आपला जो काही व्यवसाय आहे तो तोट्यात असतो. तर असंख्य वेळा आपल्या नात्यातली लोकं, आपल्या जवळची लोकं, आपल्या रक्ताची जी लोकं आहेत ना, ज्यांच्यावरती आपण खूप विश्वास ठेवतो किंवा ज्यांच्यावरती आपण खूप प्रेम करतो, तीच लोकं आपल्याला सोडून जातात, तीच लोकं आपल्यापासून दुरावतात, तीच लोकं आपल्यापासून लांब जातात. बघा, जेव्हा जेव्हा मी कमेंट्स वाचते किंवा जेव्हा जेव्हा मी पर्सनली फोन घेते, अगदी ऐंशी टक्के लोकांची हीच समस्या असते की ताई माझी मुलगी माझ्याशी बोलत नाही आहे, आज सहा वर्ष झालेत माझा मुलगा माझ्याशी बोलत नाही आहे, माझी सून माझ्याशी नीट बोलत नाही आहे, माझी सासू माझ्याशी नीट बोलत नाही आहे. तर बरेच पती आणि पत्नी असे आहेत की जे असंख्य वर्षांपासून एकमेकांशी बोलत नाहीत किंवा त्यांचं पटतच नाही. बघा, तुम्हाला तुमच्यातला दुरावा जर दूर करायचा असेल, जे कुठलं नातं तुमच्यापासून दूर गेलेलं आहे त्याला तुमच्याकडे अट्रॅक्ट म्हणजे खेचून आणायचं असेल तर जो उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे तो आवर्जून करा. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, आपल्याच शेजारी पाजारी किंवा आपल्याच मैत्रीत अशी एखादी व्यक्ती तुम्ही कधी बघ तुम्ही कधी बघितलेली आहे का की त्या व्यक्तीकडे ना लोकं पटकन खेचले जातात, त्या व्यक्तीकडे लोकं पट पटकन अट्रॅक्ट होतात. म्हणजे माझ्याच सोबतची माझी एक मैत्रीण आहे, मी तिच्या पट्टी म्हणजे तिच्यापेक्षा मी कितीतरी पटीने दिसायला चांगली आहे, तिच्यापेक्षा माझं थोडंसं एज्युकेशन जास्त आहे, घरचं चांगलं आहे, माझ्यापेक्षा तिचं सगळंच कमी आहे. मात्र तरीही माणसं मनवण्याची किंवा माणसांना खेचण्याची ताकद ही तिच्याकडे जास्त आहे.
तिच्याकडे पटकन माणसं अट्रॅक्ट होतात, तिला पटकन कुणी पण किंमत देतात, पण मला नाही. मग आपण विचार करतो की माझ्या बाबतीत का असं, माझं का कोणी ऐकत नाही, मला का कोणी समजून घेत नाही, मी काय म्हणते ते कुणालाच काय ऐकायचं नसतं. आपण बऱ्याच वेळाचा विचार करतो. लक्षात ठेवा, त्या व्यक्तीकडे अट्रॅक्शन पॉवर जास्त आहे आणि तुमची अट्रॅक्शन पॉवर खूप लो आहे. आता तीच वाढवण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. कुठल्याही दिवशी जो दिवस तुम्हाला ठीक वाटतोय, जो दिवस तुम्हाला आवडतोय, त्या दिवसापासून हा उपाय तुम्हाला सलग एकवीस दिवस करायचा आहे. मध्ये अजिबात खंड पडू द्यायचा नाहीये. कुठलेच नियम नाही, मासिक धर्म, सुतक, सुयेरक किंवा अजून काहीही नाही. फक्त सलग एकवीस दिवस तुम्हाला मनापासून हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहेत फक्त दोन फुलवाल्या लवंगा, जास्त काहीच नाही. दोन अख्ख्या फूल असणाऱ्या छान व्यवस्थित असणाऱ्या लवंगा घ्यायच्या. सगळ्यात पहिले दोनही लवंगा आपल्या उजव्या हाताच्या मुठीत ठेवायच्या. घरातील एका शांत निवांत ठिकाणी बसायचं, बसण्यासाठी आसन घ्यायचं. कुणी रोकायला येणार नाही, कुणी काही विचारायला येणार नाही किंवा कुणीतरी मध्येच तुम्हाला अडवायला येणार नाही अशा ठिकाणी बसायचं. बेडरूममध्ये बसा, हॉलमध्ये बसा, देवघराच्या समोर बसा, अगदी लिव्हिंग एरिया कुठेही तुम्ही बसा. घेतलेल्या दोन लवंगा हाताच्या मुठीत ठेवायच्या, हाताची मूठ बंद करायची. जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा. मंत्र व्यवस्थित ऐका. मंत्र म्हणजे जेव्हा तुम्ही मंत्र म्हणाल तेव्हा सुरुवातीला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. समजा हा उपाय मी करत आहे माझ्या पतीसाठी आणि माझ्या पतीचं नाव आहे सागर. तुम्हाला म्हणायचं आहे सागर कुरु कुरु वश वश स्वाहा, सागर कुरु कुरु वश वश स्वाहा. तुम्ही हा उपाय करता तुमच्या पत्नीसाठी, तुमच्या पत्नीचं नाव आहे स्वाती, स्वाती कुरु कुरु वश वश स्वाहा. तुम्ही हा उपाय करता तुमच्या भावासाठी, तुमच्या भावाचं नाव आहे राहुल, राहुल कुरु कुरु वश वश स्वाहा. तुम्ही हा उपाय करत आहात तुमच्या बहिणीसाठी, तुमच्या बहिणीचं नाव आहे दीप्ती, दीप्ती कुरु कुरु वश वश स्वाहा. फक्त त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, पुढे कुरु कुरु म्हणायचं, वश वश म्हणायचं, स्वाहा म्हणायचं. हा मंत्र दोन लवंगा हातात ठेवून तुम्हाला एक्कावन्न वेळा म्हणायचा आहे. एक्कावन्न वेळा हा मंत्र म्हणून झाला, दोनही लवंगा अभिमंत्रित झाल्या की ते आपल्या तोंडात ठेवायच्या. कुठेही, या बाजूला या बाजूला कुठेही एक पाच मिनटं तरी ह्या दोनही लवंगा तुम्हाला तोंडात ठेवायच्या आहेत. चावायच्या नाही, कुरतडायच्या नाही, काहीच नाही, फक्त तोंडात ठेवायच्या. दोनही लवंगा तोंडात ठेवून पुन्हा एकदा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. राहुल कुरु कुरु वश वश स्वाहा, राहुल कुरु कुरु वश वश स्वाहा, राहुल कुरु कुरु वश वश स्वाहा, राहुल कुरु कुरु वश वश स्वाहा. एक पाच मिनटं पुन्हा एकदा सतत त्या व्यक्तीचं नाव घेऊन हा मंत्र म्हणत राहायचा. पाच मिनटं पूर्ण झाल्यानंतर घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर गेल्यानंतर जो दक्षिण भाग असेल, दक्षिण दिशा असेल, त्या दक्षिण दिशेला या दोनही लवंगा काढायच्या, फेकून द्यायच्या. मात्र ती जी लाळ असेल ती गिळायची, ती फेकायची नाही, टाकायची नाही, काहीच नाही. लाळ गिळायची, फक्त दोन लवंगा घराच्या बाहेर दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या.
सलग एकवीस दिवस सलग एकवीस दिवस ही रेमेडी तुम्हाला करायची आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात, दिवसातून फक्त एकदा, कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. एकवीस दिवसांच्या आत या उपायाचा तुम्हाला चमत्कार दिसायला सुरुवात होईल. ज्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही मंत्रोच्चार केलेला आहे, ज्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही हे लवंग अभिमंत्रित करून तुमच्या तोंडात ठेवलं आहे, ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल, ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल, ती व्यक्ती तुमच्याकडे खेचली जाईल. बघा, लवंग ही शास्त्रामध्ये अट्रॅक्शन पॉवर वाढण्यासाठी, वशीकरणासाठी, मोहिनी निर्माण करण्यासाठी, समोरील व्यक्तीला आपल्याकडे खेचण्यासाठी लवंग ही सर्वात प्रभावी मानली जाते. जेव्हा दोन लवंग, लवंगाची जुडी ही खूप महत्त्वाची असते, तेव्हा दोन लवंग घ्याल तेव्हा लवंगाची जुडी होते आणि ही लवंगाची जुडी अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्या तोंडात ठेवाल तेव्हा त्या एकवीस दिवसांमध्ये आपण म्हणतो बघा की एखादा माणूस म्हणतो तसं होतं. एखाद्या माणसाच्या तोंडात एखादा शब्द निघाला ना तो खराच होतो. आपण म्हणतो तुझ्या जिभेवर काय आहे, तर लक्षात ठेवा एकवीस दिवस ही रेमेडी तुम्ही केली तर तेच तुमच्या जिभेत उतरेल. तुम्ही जे म्हणाल ते व्हायला लागेल. तुम्ही जे काही कराल म्हणजे जे काही तुम्हाला म्हणायचं असेल समोरचा व्यक्ती ऐकायला लागेल. एकवीस दिवसानंतर ज्या व्यक्तीने तुमच्याशी अबोला धरला होता ती व्यक्ती स्वतः तुमच्याशी बोलेल, ती व्यक्ती स्वतः तुम्हाला किंमत देईल. ऑफिसमध्ये त्रास देणारा बॉस असेल किंवा सतत अपमान करणारा तुमचा बॉस असेल तो सुद्धा तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. कुणीही तुमच्या नात्यातलं, गोत्यातलं, शेजारचं, बाजारचं कुणीही जे तुमच्याशी वाईट वागत होतं ते सगळेच लोक तुमच्याकडे खेचले जातील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.